राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी एक खळबळजनक ट्विट केलेला आहे. विरोधी पक्षनेते विजय Vadettiwar हे राष्ट्रवादीच्या वाटेवर, भाजपाच्या वाटेवर असल्याचा मोठा दावा Amol Mitkari यांनी केलेला आहे ट्विटच्या माध्यमातून. विजय Vadettiwar भाजपाच्या वाटेवर, Amol Mitkari यांचा मोठा दावा. राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari यांनी ट्विट करत हा दावा केलेला आहे. विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय Vadettiwar हे भाजपाच्या वाटेवर असल्याचा मोठा दावा आता त्यांनी केलेला आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे अधिकची माहिती देत आहेत. शुभम, काय सांगाल?
तेजल, खरं बघायला गेलं तर आजच्या दिवसातली सर्वात मोठी बातमी Amol Mitkari यांनी ट्विट केलेला आहे की विजय Vadettiwar जे विरोधी पक्षनेते आहेत ते भाजपच्या वाटेवर आहेत. खरं तर या ट्विटमुळे राजकीय वर्तुळात अनेक घडामोडी घडायला लागलेल्या आहेत, चर्चांना सुद्धा उधाण आलेलं आहे. पण किती याच्यामध्ये सत्य आहे याचा जाणून घेण्याचा प्रयत्न आपण.
नक्कीच Amol Mitkari यांनी हे ट्विट केलं, याच्या मागची कारणं काय आहे? Vadettiwar नाराज आहेत का, घडलंय का? कारण की महायुतीला माफ करा, महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये यश चांगलं मिळालेलं आहे, काँग्रेस सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे, तरी पण Vadettiwar भाजपाच्या वाटेवर का असावेत?
नाही, अर्थातच याचं एक असं प्रमुख कारण असू शकतं की लोकसभा निवडणुकीमध्ये आकडेवारी जरी चांगली आली असती तरी जेव्हा जागा वाटप होती, जागा वाटपाच्या वेळेस कुठेतरी Vadettiwar यांना महत्व कमी देण्यात आलं होतं आणि नाना पटोले आणि इतर जे नेते आहेत त्यांचं जास्त ऐकून घेण्यात आलं होतं, त्यामुळे कुठेतरी Vadettiwar यांच्यामध्ये नाराजी असू शकते. पण Amol Mitkari यांच्या ट्विटमध्ये किती तथ्य आहे हे येत्या काळात दिसून येईल.
जी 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 शुभम, या संपूर्ण घटनाक्रमावर अशीच आपली नजर असू द्यात. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.